नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक आलेली 51 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली 1700 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4335 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 70 क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन, जास्तीचा दर आहे 4200 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक आलेली 25 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4429 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4420 रुपये क्विंटल, जात आहे पिवळा सोयाबीन.